Virus Pune season दोन. लेखक Daniel Åberg आणि निरंजन मेढेकर. भाग नववा. नेहा, मायरा, सचिन, डॉक्टर, त्यांची मुलगी आणि फार फार तर ड्रायव्हर अशा पाच सहा जणांना घेऊन एकच गाडी बेसमधून बाहेर पडेल असं नेहाला वाटलं होतं. पण प्रत्यक्षात ते बाहेर पडले तेव्हा त्यांच्या मिलिटरी ट्रकसह तो चार गाड्यांचा कॉन्व्हॉय होता. सगळ्यात पुढे एक जीप होती, त्यात दोन सैनिक होते. त्यानंतर नेहा आणि बाकी सगळ्यांचा ट्रक होता, तर त्यांच्या मागेही आणखी दोन कार होत्या. नक्की किती जण यात निरोप द्यायला येत आहेत हे नेहालाही काही केलं सुधरत नव्हतं. पण मागच्या कुठल्या तरी कारमध्ये अर्थातच गौरवही असेल असं नेहाला वाटत होतं. त्यात नेहाची अस्वस्थता वाढण्याचं आणखीन एक कारण म्हणजे ते नेमके कुठे चाललेत ते तिला माहीत नव्हतं. त्यात तिला पाषाण, बाणेर, औंध, बावधन या पश्चिम पुण्यातल्या रस्त्यांची ओ की ठो माहिती नसल्यानं ते प्रशस्त रस्ते तिचे हार्टबीट्स वाढवत होते. मात्र तिनं आणि दिव्यानं बांधलेला लँडमाइन्सबद्दलचा अंदाज तंतोतंत खरा ठरला होता. कारण बेसमधून बाहेर पडल्यावर पाचशे मीटरच्या आतच अचानक पुढची जीप रस्ता सोडून खाली उतरली आणि खाचखळग्यातून थोडं पुढे जात परत रस्त्यावर आली. थोडं अंतर पुढे गेल्यावर पुन्हा असंच करण्यात आलं. दुसऱ्या भूसुरुंगाचं सर्किट आणि काही वायरीही नेहाला दिसल्या. थोडक्यात मायराच्या शोधात निघाल्यावर पाषाणच्या बेसला पोचताना बाय रोड जाण्याऐवजी टेकडीवरून येण्याचा दिव्याचा निर्णय किती शहाणपणाचा होता ते नेहाला पटलं. नेहाचा हात मोडलेला असल्यानं आणि तसंही तिला चारचाकी चालवता येत नसल्यानं तिला आधी वाटलं होतं की गौरव त्यांना कोणीतरी ड्रायव्हर देईल. पण सचिननं अग्रेसिव्ह होत डॉक्टरबाईंच्या मुलीच्या डोक्याला दुसऱ्यांदा बंदूक लावल्यापासून त्या मनातून हादरलेल्या दिसत होत्या. त्यांना काही करून आपल्या मुलीचे प्राण वाचवायचे होते आणि त्या कोणतीही रिस्क घ्यायला किंवा कुणावरही, अगदी गौरववरही विश्वास ठेवायला तयार नव्हत्या. त्यामुळे गौरवच्या कुठल्या माणसाला ट्रकचं स्टेअरिंग हाती देण्यापेक्षा त्या स्वतः ट्रक चालवत होत्या. काहीच वेळापूर्वी डॉक्टरच्या वेशात असलेल्या, त्याआधी गार्डची ड्युटी निभावणाऱ्या या बाईला नक्की किती गोष्टी येतात या विचारानं नेहा चाट पडली होती. आपण नक्की कुठे चाललोय? तिनं डॉक्टर बाईंना हातातली पिस्तूल उंचावत विचारलं. मागे सचिनकडे गन असली तरी पुढे ड्रायव्हर शेजारी बसताना आपल्याकडेही
Sample complete. Ready to continue?